नवरीसाठी खूप सुंदर आणि नवीन मराठी उखाणे. द्वारकेमध्ये कृष्ण, अयोध्येमध्ये राम, द्वारकेमध्ये कृष्ण, अयोध्येमध्ये राम, रावांच्या चरणी माझे चारीधाम. चांगला नवरा मिळो म्हणून नवस केला देवाला, रावांचे कान पिळवण्यासाठी बोलवा माझ्या भावाला. शिवशंभूचा पराक्रम बघून देवांनाही वाटला असेल हेवा, रावांसोबत सुरू करते सुखी संसार नवा. आधी होते मिस, आता झाले मिसेस, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी विशेष. घातले मंगळसूत्र, लावले कुंकू आणि नेसली मी साडी, सर्व लोक बोलतात शोभून दिसते रावांची आणि माझी जोडी. ज्ञानदेवाची ज्ञानेश्वरी, तुकारामाची गाथा, रावांचं नाव घेते तुमच्या चरणी ठेवून माथा. दारी होती तुळस, तिला घातले पाणी, आधी होते आईबापाची ताणी, आता झाले रावांची राणी. थंडगार ज्यूस पिऊन झाली मला सर्दी, रावांचं नाव घेते सोडा आता गर्दी. केळीच्या पानावर काढीत होते शून्य, रावांचं नाव घेते हेच माझं पुण्य. सासूबाई आहेत जणू माझी दुसरी माऊली, रावांचं नाव घेते मी बनून राहील आयुष्यभर त्यांची सावली. लाईट गेल्यावर घरात लावते मेणबत्ती, रावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.